ठाकरेंच्या शिवसेनेच्या संजना घाडी यांनी आता शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केल्याचं समजतंय. ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा एकदा शिंदेंनी हा मोठा धक्का दिलाय. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत संजना घाडी यांनी हा पक्षप्रवेश केला, त्या दरम्यानचे हे दृश्य.
चांगल्या विकास पथावर नेण्याचं काम अहोरात्र माननीय एकनाथ शिंदे साहेब करतायत आणि अशा खऱ्या अर्थाने माननीय दिघे साहेबांना अभिप्रेत असलेला, बाळासाहेबांना अभिप्रेत असलेले जमिनीवरचे कार्यकर्ते असे मी त्यांचा उल्लेख करीन, कारण गेल्या या 2 दिवसाच्या भेटीमध्ये मी पाहते ज्या पद्धतीने ते लोकांना भेटतायत, तर खरोखर अशा एका व्यक्तीबरोबर आपल्याला काम करायला मिळणार आहे याचा आनंद आहे. आणि शिवसेना पक्षासाठी साहेब आम्हाला जी जी जबाबदारी आपण द्याल ती जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे आणि कर्तव्यदक्षपणे आम्ही पार पाडू.
ताई, तुम्ही उपनेते आहेत, प्रवक्ते आहात आणि तुम्ही जे काम केलं महिलांसाठी तुम्हाला सांगितलं तसंच काम या ठिकाणी सरकारामध्ये आपण काम केलं आणि या सगळ्या 1,500 रुपये आपण महिला लाडक्या बहिणींना दिले, तेवढ्यापुरतं आपल्याला मर्यादित राहायचं नाही. आपल्याला सगळ्या या राज्यातल्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे. प्रपंच कुटुंब चालवत असताना आपल्या स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम या ठिकाणी आपलं सरकार करतंय, शिवसेना करते. या पक्षामध्ये काम करणारा कार्यकर्ता पुढे जाईल, जो काम करेल तो पुढे जाईल.